सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी.
सावित्रीची लेक आदर्श पुरस्कार प्रदान सोहळा दोन हजार चोवीस उत्साहामध्ये संपन्न झाला. सावित्रीच्या लेकी या मासिकाच्या वतीने आयोजित बारावा सावित्रीची लेक आदर्श पुरस्कार प्रदान सोहळा दोन हजार चोवीस उत्साहात पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ विचारवंत प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र कुंभार हे होते. महिलांच्या कलागुणांना वाव मिळवून देण्यासाठी, त्यांच्यात सांस्कृतिक, आर्थिक, कौटुंबिक आणि सामाजिक भान निर्माण करण्यासाठी तसेच मनोरंजनाबरोबर विविध स्पर्धा, उपक्रम, प्रशिक्षणातून व्यक्तिमत्व विकास आणि आदर्श नातेसंबंध प्रस्थापित करण्यासाठी सावित्रीच्या लेकी हे मासिक गेल्या तेरा वर्षापासून कार्यरत आहे. आपल्या गुणवत्तापूर्ण दर्जेदार अध्यापनातून संस्कारक्षम यशवंत विद्यार्थी घडविणाऱ्या उपक्रमशील शिक्षकांच्या तसेच सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक, कृषी, आरोग्य आणि विविध क्षेत्रातील महिलांच्या कार्याची खास नोंद घेऊन सावित्रीची लेक आदर्श पुरस्कार हा मानाचा पुरस्कार देऊन महिलांना गौरविण्यात आले. प्राध्यापक डॉक्टर मोहन पाटील, समाजवादी प्रबोधिनीचे सरचिटणीस, प्रसिद्ध गझलकार प्रसाद कुलकर्णी, महाराष्ट्र पत्रकार संघाचे राज्याध्यक्ष विलासराव कोळेकर, प्रेरणादायी वक्ते डॉक्टर अजय म्हस्के, सिने अभिनेत्री डॉक्टर पद्मजा खटावकर यांनी मनोगत व्यक्त करून सत्कार मूर्तींना पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. तसेच सावित्रीबाईंना वसा आणि वारसा टिकवण्यासाठी सर्व महिलांनी आगामी काळात प्रयत्न करावेत असे सांगितले. सत्कार मूर्ती महिलांनीही आपले मनोगत व्यक्त केले. प्रारंभी क्रांतिबा ज्योतिराव फुले आणि क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते झाले. मान्यवरांचा सत्कार यावेळी करण्यात आला. आम्ही सावित्रीच्या लेकी या विशेषांकाचे प्रकाशन करण्यात आले. यावेळी श्रीमती प्रमिला पाटील, ज्योती सूर्यवंशी, जेनिफर डिसोझा, सरिता कांबळे, अन्वी घाटगे, विद्या शिंदे, अरुणा सूर्यवंशी, पद्मजा सूर्यवंशी, कांचन पवार, आकांक्षा कुंभार, अर्चना खरोशे, शकुंतला गुरव, सुनीता गवळी, अन्नपूर्णा कोळी, प्रभावती कांबळे सावंत, वैशाली पाटील, राजेश्वरी बांदेकर, सुमय्या नायकवडी, शिल्पा यादव, स्वाती चौगुले, गीता भोजने, वंदना मुसळे, श्रद्धा सुतार, दीपाली जाधव, श्रद्धा कोळी, स्नेहा कोलते, महादेवी कोळी, चंद्रकला पाटील, जयश्री पाटील, गीता कांबळे, प्रियांका कांबळे, मानसी वसगडे, सुष्मिता साळुंखे, संजीवनी माळी, शोभा लोहार, संगीता भावसार, पद्मजा खटावकर, ऐश्वर्या डफळापुरे यांना पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. स्वागत आणि प्रास्ताविक संजय गुरव यांनी केले. सूत्रसंचालन सौ स्वाती भापकर यांनी केले, तर आभार मासिकाचे संपादक संजय सुतार यांनी मानले. यावेळी श्रीनिवास देशपांडे, उत्तम सुतार, महेश परीट, अतुल भोजने, इकबाल इनामदार, राजकुमार नकाते, बाबासाहेब बागडी, अमोल सुतार, बबन जामदार, अजित कांबळे, नंदकुमार सुतार, सौ मंगल सुतार, सौ सुप्रभा माळी, बाबासाहेब नदाफ, कनक शहा, दीपक पोद्दार आदी मान्यवर उपस्थित होते. कृष्णा हॉल, नांदणी, जयसिंगपूर रस्ता, तालुका शिरोळ येथे हा कार्यक्रम झाला. संपादक मोहन बोरकर.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.